पुण्यामध्ये राहणारी बावीस ते तेवीस वर्षीय एक नृत्यांगना, तिचा कार्यक्रम हा अकलूजला घेण्यात आला होता. अकलूजमध्ये कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रमाला उशीर झाला, बारा साडेबारा वाजता तो कार्यक्रम सुटला, परंतु तिच्यासोबत कुणीही नव्हतं किंवा टीम देखील नव्हती. ती एकटीच बसच्या प्रवासाने अकलूजला आली होती. तिथे कार्यक्रम केला, संध्याकाळी उशीर झाला, तिथे राहण्याची सोय नव्हती त्यामुळं, आणि तिथं कुठं राहावं, सगळे अनोळखी, त्यामुळे कार्यक्रम झाला आणि ती प्रवासाला निघाली. बसमध्ये बसली आणि पुणे सोलापूर या मार्गामध्ये ती भिगवणच्या आसपास अलीकडेच रोडवर उतरली. भिगवण पुढे राहिलं होतं बरंच अंतरावर. त्या ठिकाणी एक अनोळखी तीस वर्षीय तरुण आला आणि त्याचं नाव जक्के कोंड कोंडक्या चव्हाण, जक्के कोंडक्या चव्हाण असं त्याचं नाव. त्या तरुणानं त्या नृत्यांगनाला आपल्या मोटरसायकलवरती बसवलं. अगोदर तिला विश्वासामध्ये घेतलं, मी स्त्रियांचा खूप आदर करतो, भाऊ समजा, मी तुम्हाला तुमच्या प्रवासाला मी मदत करतो, तुम्हाला भिगवणपर्यंत सोडण्याचं काम मी करतो, बिनधास्तपणे तुम्ही माझ्यासोबत चला, इथं अनोळखी रस्त्यावरती थांबू नका असं म्हटला. आणि तिला देखील विश्वास बसला आणि ती सुद्धा चव्हाणच्या गाडीवर बसली. जंके जक्के चव्हाणच्या गाडीवर बसल्यानंतर काही अंतरावरती गेले. पुणे सोलापूर मार्गा महामार्गावरून भिगवणच्या थोडं जवळ गेले असता त्याने मोटरसायकल महामार्गावरून बाजूला काढली आणि शॉर्टकट घेऊन एका पुलाच्या खाली बाबलीच्या झाडाच्या झुडपामध्ये मोटरसायकल गेली आणि त्या ठिकाणी त्या नृत्यांगनावरती बळजबरीने अत्याचार केला, तिचं शारीरिक शोषण केलं आणि तिथून तो पलायन झाला, पसार झाला मोटरसायकल घेऊन. ती पीडित मुलगी नृत्यांगना तिथंच होती, तिला शॉक बसला, धक्का बसला. परत ती महामार्गावरती चलत आली आणि तिने भिगवण तातडीने गाठलं. भिगवणमध्ये गेल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि ही संपूर्ण घडलेली हकीकत संपूर्ण डिटेल पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने त्या अज्ञात तरुणाविरोधात, आरोपी विरोधात गुन्हा नोंद केला आणि पोलिसांनी जेव्हा चक्र फिरवले या तपासाचे, त्यावेळेला तो जंके जक्के कोंडक्या चव्हाण हा जो आरोपी आहे तो दौंड तालुक्यातील मालवाडी येथील लिंगाळी या गावामध्ये राहणारा तो चव्हाण निघाला. महामार्गावरील अकलूज पासून ते भिगवणपर्यंतच्या महामार्गावरील संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज चेक केले, त्यामधून एक व्हिडिओ सापडला आणि त्याची मोटरसायकल देखील जप्त केली, जे की आरोप करत असताना त्याच्यासोबत होती, ज्या मोटरसायकल सोबत त्यांनी हे कांड केलं होतं. आणि त्याच्या देखील मुसक्या आवळल्या त्याच्या राहत्या गावातून, लिंगाळी या गावातून त्याला पकडलं आणि त्याने संपूर्ण कबुली देखील दिली. गुन्हा केल्याची संपूर्ण काही जबाब त्यांनी कबुलीनामा केला. पोलिसांचा प्रयत्न आहे की त्या नृत्यांगनाला, त्या पीडित मुलीला लवकरात लवकर न्याय मिळवून देणार आम्ही आणि त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा हे देणार असं आश्वासन पोलिसांनी दिलं. त्या आरोपी विरोधामध्ये दौंड असेल, भिगवण असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध अनेक गुन्हे हे नोंद आहेत, हे देखील उघड झालं.
तर यामधून आपल्याला एक शिकायला आणि पाहायला मिळतं की रात्रीच्या वेळेला विशेषतः स्त्रियांनी प्रवास हा टाळला पाहिजे आणि जिथे कुठे आपण आहोत त्याच ठिकाणी आश्रय घेतला पाहिजे आणि दिवसा प्रवास केला पाहिजे. आणि रात्रीचा प्रवास करायचा असेल तर बसमध्ये प्रवास केला पाहिजे, नाहीतर अशा अनोळखी व्यक्तीच्या फोर व्हीलरमध्ये टू व्हीलरवरती प्रवास जर करत असाल तर हा जीवघेणा प्रवास तुमच्यासाठी ठरू शकतो. त्यामुळे वेळीच सावध होणं, सुरक्षित होणं, काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. सतर्कता बाळगणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या कलियुगामध्ये कोणाची मानसिकता काय असेल, कोणाच्या मनामध्ये काय चाललंय हे दिसून येत नाही, आपल्याला समजत नाही. त्यामुळे वेळीच सावध होणं खूप गरजेचं आहे. तर एकूणच ही घडलेली घटना पुण्यामध्ये राहणारी नृत्यांगना आणि अकलूज येथे आलेल्या कार्यक्रमासाठी तिथून प्रवासादरम्यान घडलेली ही धक्कादायक घटना आज काळीज पिळवटून टाकते. नवनवीन लेटेस्ट क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी, लेटेस्ट न्यूज पाहण्यासाठी आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका न्यूज सोबत. आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.